सकाळी आपल्याला ऑफिस टिफिन आणि शाळेचा टिफिन दोन दोन भाज्या बनवाव्या लागतात. आज एक तुमच्यासोबत मी मस्त एक Suki Bhaji Recipe शेअर करणार आहे. तुम्ही ऑफिस टिफिनलासुद्धा देऊ शकता आणि मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता. खूप सोपी, टेस्टी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे. ती म्हणजे आहे डांगरची भाजी. काही भागात या भाजीला काशीफळाची भाजीसुद्धा म्हणतात. तुमच्या भागात या भाजीला काय म्हणतात ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. खूप टेस्टी होणारी भाजी आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा सकाळच्या घाईगडबडीत. आता हे डांगर आणलेलं आहे बाजारातून. आता आपण हे मस्त असं कापून घेऊया. आधी याच्यावरचं जे असतं ते आपण काढून घेऊया. याच्यावरती बिया असतात आणि थोडंसं चिकट चिकट असतं, ते सर्व आपण आता काढून घेऊया. आणि तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही फोडी करू शकता. अशा प्रकारे मी थोडंसं उभं कट करून घेते आधी, आणि वरचा जो मऊ भाग असतो तो आधी आपण काढून टाकूया आणि नंतर आपण कट करूया. आता अशा प्रकारे मी कट करून घेते आहे. त्याची आपल्याला सालं जी असते मागची ती अजिबात काढायची नाही, तिच्यामुळे एकदम चवदार अशी आपली भाजी होते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही काढली तरी चालेल. अशा प्रकारे आता कट करून घेतलेले आहे आणि सकाळच्या घाईगडबडीत खूप टेस्टी अशी झटपट होणारी भाजी आहे. आता आपण एक वाटण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे आणि लसणाचा गाठा घेतला आहे एक आणि थोडीशी कोथिंबीर, आणि आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटण करून घेतलं आहे एक. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. आता हे फोडी आपण धुवून घेऊया. ज्या आपण डांगरच्या फोडी करून घेतलेल्या आहे त्या आपण धुवून घेऊया आधी स्वच्छ आणि एका आपण ताटामध्ये काढून घेऊया. जास्त धुवायची गरज नाही आपल्याला. ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता इकडे पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. अगदी वाफेवर होणारी झटपट भाजी आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये टाकून देऊया आपण जिरं. जिरं छान असं फुलू देऊया. जिरं छान फुललेलं आहे. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं आहे ते वाटण टाकायचं आहे. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे आपल्याला, नाहीतर आपलं हे वाटण करपून जाईल. थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे परतून घेऊया. तेलामध्ये छान असं आपलं परतलं गेलेलं आहे. जास्त वेळ परतायची गरज नाही आपल्याला. आणि आता आपण धुवून घेतलेल्या सर्व डांगरच्या फोडी यामध्ये टाकून देऊया. आता छान मिक्स करायचं आहे आपल्याला. हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण हळद टाकून घेऊया थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकूया आणि हे दोन्ही आपण पुन्हा एकदा मिक्स करूया. आता यावरती आपण झाकण ठेवून देऊया. अगदी झटपट होते ही भाजी, 2 ते 3 मिनिटात तयार होणारी आहे. झाकण ठेवल्यामुळे वाफेने ही भाजी छान होते. आता आपण एकदा झाकण उघडून बघूया. छान शिजली आहे, तुम्ही पाहू शकता मऊ अशी झालेली आहे. आणि आता आपण ही गॅस बंद करायचा आहे आणि भाजीला झाकण ठेवायचं आहे.
तुम्हाला मी चेक करून दाखवते भाजी शिजली का नाही ते. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी मऊ झालेली आहे. आपण गॅस बंद करून याच्यावरती 2 मिनिटे झाकण ठेवून देऊया, म्हणजे वाफेने आपोआप ही होते राहिले जर असेल तर. आणि 2 मिनिटांनंतर आपण पुन्हा झाकण उघडून बघूया. अगदी मऊ अशी झालेली आहे भाजी, तुम्ही पाहू शकता. आता आपण एका डिशमध्ये ही काढून घेऊया. टिफिनसाठी आपली भाजी रेडी झालेली आहे. ऑफिसच्या टिफिनला द्या किंवा मुलांच्या टिफिनला देऊ शकता तुम्ही. खूप टेस्टी अशी लागते ही. आणि भाकरी असली तर एक नंबर लागते, ज्वारीची किंवा बाजरीची. खूप टेस्टी आहे, माझी तर आवडीची आहे ही रेसिपी. दिसायला एकदम सुंदर झालेली आहे. आपण यामध्ये हिरवं वाटण टाकलं त्यामुळे एक नंबर अशी चव लागते. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देणार असाल तर मिरचीचा वापर थोडा कमी केला तरी चालते. अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झालेली आहे. ऑफिस टिफिन किंवा मुलांचा टिफिन, तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान झमझमीत चमचमीत टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.